फिरवलं असा इकडं.
आता कॅमेरा फिरवला.
या या.
ए चला मालभारी मालभारी. ए चला 100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 41 42 45 रुपये, 46 47 रुपये, 48 49 50 रुपये, 151 रुपये.
31. आले का? हा, आले. अरे राम आलाय का बघ. रामचा जरा, रामदास आलाय का बघ.
ग्लोबल फ्रेश.
घेतलाय त्यांचा कॅमेरा घेतलाय.
ए अजून एक फोट रे.
फोकस धरलाय. माल बघून जरा आता बोला योगेश.
बरं चला चला 80 90 100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 रुपये, 22 23 रुपये, 24 रुपये, 25 26 रुपये, 27 28 रुपये, 29 30 रुपये, 130 रुपये.
80 रुपये.
बरोबर का?
बसवला.
कृषी.
हा,
हा
आम्हाला आवडला माल. आवडला का मग बोल ना.
फोड रे, अजून एक, अजून एक फोड. चला 100 10 20 30 40 50 रुपये, 51 रुपये, 52 53 रुपये, 54 55 रुपये, 56 57 रुपये, 58 रुपये, 59 रुपये, 60 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 161 रुपये, डबल एस. हा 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 हा. ए फोड अजून एक. ओ बालाजी शेट अजून एक फोडायची का? ए चला 100 10 20 30 40 50 रुपये, 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 रुपये, 62 63 रुपये, 64 65 रुपये, 66 67 रुपये, 68 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 174 रुपये.
क्वालिटीचे. हा.
बालाजी शेटकर रे.
हॅलो.
ए बाळा या 30च आहे ना?
योगेश.
36 आहे.
हा बोल ना.
आले आले.
हा.
चला 151 रुपये, 55 60 70 रुपये, 75 रुपये, 76 77 78 80 रुपये, 81 रुपये, 82 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 86 87 रुपये, 88 90 रुपये, 190 रुपये कर रे.
हा, मी लावते नंतर फोन.
एक पुढे चल. हे चला 100 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 51 52 रुपये, 53 54 रुपये. हे अजून एक फुट रे, मला बघू दे.
हा. बरं, 50 रुपये, 51 52 रुपये, 53 54 55 रुपये, 56 57 58 60 रुपये, 160 रुपये. वा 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 वा. ए चला, 100 रुपये, 110 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये नयन भाऊ. वा वा वा. SMT.
एकाच वरात देणार का?
ए चला, 150 रुपये, 60 70 रुपये, 71 72 रुपये, 73 74 75 80 रुपये, 180 81 रुपये. बरं ठीक आहे. ए 181 आणला ली. ए किती आहे?
80 मध्ये.
ए चला, 80 90 100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 रुपये, 23 24 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 36 37 38 40 रुपये, 140 रुपये. BL कर रे.
एक बोला.
ए या किती?
एक.
ए चला, गोळा आहे काय? 170 रुपये, 75 80 90 रुपये, 190 रुपये, 190 रुपये देऊन घ्या.
नयन कर, नयन कर, चल.
91 92 95 200 रुपये, 200 रुपये नयन भाऊ. ए हे किती आहे?
25.
25.
151.
हा, हे पुढे दे बरं का भाऊ. ए चला, 151 रुपये, 55 60 70 रुपये, 71 72 रुपये, 73 74 75 रुपये, 76 77 रुपये, 78 80 रुपये, 180 रुपये. नयन भाऊ चालले. 180 रुपये. चांगला माल आहे नाही. ए या किती?
चला पुढं. एक बोला.
ए खाली होत ना, खाली होत. 5 आहे. ए चला, 151 रुपये, 55 60 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 185 रुपये, 185 रुपये कर रे. डबल बी कर. ए चला, 185 रुपये, 86 87 88 90 रुपये, 91 92 95 रुपये, 195 रुपये. नयन भाऊ कर. ए ह्या किती आहे?
12.
ए चला, 150 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 रुपये, 76 77 78 80 रुपये, 180 रुपये, 180 रुपये.
सुपर आहे.
हा काय? हा, बोल ना मग.
ए 170 रुपये, 75 80 रुपये, 85 90 रुपये, 91 92 95 200 रुपये, 1 2 3 4 5 10 11 रुपये, 211 रुपये, ए 211 रुपये बालाजी शेटकर रे. ए चला 100 रुपये, 10 20 30 40 50 60 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 90 रुपये, 190 रुपये नयन भाऊ.